अमरावती जिल्ह्यातल्या भातकुली पंचायत समिती अंतर्गत भातकुली उपकेंद्रीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सव मोठ्या थाटात पार पडला. भातकुली येथील महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयामध्ये या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा महोत्सवामध्ये भातकुली, आसरा व गणोरी केंद्रातील 318 विद्यार्थी सहभागी झाले होते. क्रीडा ध्वजारोहण आणि मशाल प्रज्वलित करून क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाला गटशिक्षणाधिकारी दीपक कोकतरे, प्राचार्य KS Jamdade, Rajiv Kolteke, Santosh Ghuge, PV Raut तसेच विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दाढी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यार्थिनींनी सुंदर स्वागतगीत करून पाहुण्यांचं स्वागत केलं. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करून या कार्यक्रमामध्ये रंगत आणली होती.
कधी किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. नको मुंबई नको पुणा, आव नको नको मला गोवा.
या 2 दिवसीय क्रीडा महोत्सवामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, बॅडमिंटन, टेनिक्वाईट, व्हॉलीबॉल, धावणे स्पर्धा, लांब उडी, उंच उडी, रिले, लिंबू चमचा स्पर्धा, पोत्यांची शर्यत अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळा परलाम आणि जिल्हा परिषद मराठी शाळा दाढी यांच्यामध्ये रंगलेला कबड्डीचा सामना सर्वांचे लक्ष वेधणारा ठरला होता. या क्रीडा महोत्सवाच्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये भातकुली नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा योगिता कोलटेके व मान्यवरांच्या हस्ते विजेता, उपविजेता संघांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन खेळाडू विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आलं. या 2 दिवसीय क्रीडा महोत्सवाला भातकुली, आसरा, गणोरी केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच खेळाडू विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.